वर्षभर टिकणारी झणझणीत दही मिरची आता घरीच तयार करा. नमस्कार, Cooking Pair या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. घरात जेवण बनवल्यानंतर सुद्धा अनेकांना जेवणात मिरची किंवा लोणचं, चटणी इत्यादी पदार्थ लागतात. हे पदार्थ जेवणात असले की जेवणाची चव आणखीनच सुंदर लागते. वरण भात, भाजी, पोळीसह तोंडी लावण्यासाठी काही ना काही लागतंच. यासाठी लागणारं साहित्य: ताज्या हिरव्या मिरच्या, दही, धणे जिरे पावडर, हिंग, हळद, शेंगदाण्याचा कूट, मीठ. कृती: दही मिरची तयार करण्यासाठी बाजारात मिळणाऱ्या ताज्या मिरच्या आणून स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. त्यानंतर एका भांड्यात दही, मीठ, हिंग, हळद, धणे जिरे पूड, दाण्याचा कूट सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर त्या दह्याच्या मिश्रणामध्ये मिरच्या टाकून व्यवस्थित हलवून घ्या. दही सर्व मिरच्यांना व्यवस्थित लागले पाहिजे. दही लावून झाल्यानंतर रात्रभर मिरच्या दह्यामध्ये भिजत ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी मिरच्या प्लास्टिकच्या मोठ्या तुकड्यावर ओतून उन्हात सुकण्यासाठी ठेवा. मिरच्या कडकडीत सुकल्यानंतर बंद डब्यात भरून ठेवा. जेवणाच्या वेळी गरम तेलात मिरच्या तळून तुम्ही या जेवणासोबत खाऊ शकता. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. आपल्याला कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीसाठी आमच्या Cooking Pair या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.